वा लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर लाईन लागलेली आहे.
शरद पवारांचे
अनेक जिल्ह्यातनं अनेक नेते, आता कोणाला घ्यायचं कोणाला नाही हा प्रश्न शेवटी पवारसाहेबांचा. आमचा तर सगळ्यांचा आग्रह होता, जे गेले त्यांना घेऊच नाही अशा पद्धतीचा आग्रह आहे. पण शेवटी आता वरिष्ठ नेते एकत्र बसून ठरवतील काय करायचं. पण मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस जो पवारसाहेबांचा पक्ष आहे त्या पक्षामध्ये येण्याची मोठ्या प्रमाणात रीग लागलेली आहे, लाईन लागलेली आहे.
अजित अजित पवार गटातले पण काही नेते समावेश,
अनेक नेते, काही नाही अनेक
आमदार मंत्र्यांचा पण समावेश आहे त्यात.
आमदार मंत्री वगैरे नाही, मंत्र्याला कोणी घेणारी नाही. काही मोजके आमदार असतील जे काहीतरी छोट्याशा कारणामुळे गेले असतील, त्यांचा विचार पक्ष करेल. पण जे वरिष्ठ नेते आहेत त्या कोणालाही घेणार नाही अशा पद्धतीचा आमच्या पक्षाचा निर्णय.
पाचव्या
असं आहे की प्रत्येक पक्ष, सर्वांची तयारी, प्रत्येक मतदारसंघामध्ये आपला पक्ष वाढला पाहिजे या दृष्टीने काँग्रेसही काम करतं, राष्ट्रवादी करतं, शिवसेनाही करतं.
तुमच्या महाराष्ट्र.
त्याच्यामुळे सगळ्यांची मागणी राहते की आम्हाला जास्त मिळायला पाहिजे. शेवटी कोर कमिटी एकत्र बसून सर्व नेते एकत्र बसतील, वरिष्ठ नेते, आणि चर्चा करून कोणता उमेदवार कोणत्या पक्षाचा कोणता उमेदवार कोणत्या मतदारसंघातून निवडू शकतो याची चाचपणी करून तसा निर्णय घेतील. कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या, काँग्रेसला किती मिळाल्या, राष्ट्रवादीला किती मिळाल्या, शिवसेनेला किती मिळाल्या, हा दुय्यम प्रश्न आहे. निकष महत्त्वाचा आहे की निवडून येणारा उमेदवार त्याची आम्ही निवड योग्य करू.